आणि ही कुस्ती सनमा पंच म्हणून युवराज वास्के, आपण मैदानात चला. ही कुस्ती लखन भाऊ शिंदे हातवरती करावं. युवा सम्राट लखन शिव छत्रपती कुस्ती संकुलन सुपणे या शिंदेवाडीचा पैलवान आहे. करागिटाईन सार्थक चव्हाण पाल आणि त्याचे पिताश्री. अहो, आपल्या घरात एक त्यांच्यासाठी टाळ्या. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. खरंच चांगलं काम आहे. जबरदस्त कुस्ती समोरासमोर चालू झाली. डाव बघा, प्रतिडाव बघा. आक्रमक व्हायला लागला पण घातकी पैलवान सार्थक. जबरदस्त निकाल. दिसलं त्याला, दिसलं, दिसलं नाही त्याला, काहीच दिसलं नाही. वास्के आणि अण्णांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस ओमला. गणेश शिंदे यांच्याकडून 200 ओम शिंदेसाठी. हा महादेव वाघ साहेबांच्याकडून 100 रुपयाचं ओमला. कृष्णात मोरे साहेबांच्याकडून खजिनदार 500 रुपयाचं बक्षीस. दिलीप शिंदे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस ओम साठी, ओम शिंदेला.